नमस्कार प्रेक्षकांनो, SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एरोनॉटिकल डेव्हलपमेंट एजन्सीमध्ये एकशे सदतीस जागांची भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पदाचे नाव आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट बी, हे पहिले पद आहे, त्याच्यासाठी पदसंख्या एकशे पाच आहे. तर दुसरे पद आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट सी, याच्यासाठी पदसंख्या बत्तीस असणार आहे. अशा एकूण एकशे सदतीस जागांसाठी ही भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता आपण पाहणार आहोत. तर पद क्रमांक पहिले या प्रथम श्रेणी याच्यासाठी B E, B Tech, computer science तसेच इल इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन तसेच इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग तसेच इलेक्ट्रिकल अँड इन्स्ट्रुमेंटेशन तसेच मेकॅनिकल अँड मेटालर्जी तसेच एरोनॉटिकल्स इंजिनिअरिंग पाहिजे आहे. तर दुसऱ्या पदासाठी प्रथम श्रेणीमध्ये B E, B Tech, computer science तसेच इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन तसेच इलेक्ट्रिकल अँड इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग तसेच electrical and instrumentation and mechanical तसेच मेटालर्जी एरोनॉटिकल इंजिनिअरिंग आणि तीन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर वयाची अट ही एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. ती एस सी व एस टी यांच्यासाठी पाच वर्षाची सूट तर ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट ही मिळणार आहे. पद क्रमांक एक याच्यासाठी पस्तीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर दुसऱ्या पद क्रमांकासाठी चाळीस वर्षापर्यंत वयाची अट राहणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे बेंगलोर हे राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी परीक्षा फी नसणार आहे. तर महत्त्वाची तारीख, तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ही संध्याकाळी चार वाजेपर्यंतच राहणार आहे. तर यांच्यासाठी पगार किती राहणार आहे ते बघणार आहोत. तर सिरियल नंबर, डेझिग्नेशन आणि ग्रॉस सॅलरी पर मंथ. तर पहिले आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट बी यांच्यासाठी ग्रॉस सॅलरी ही नव्वद हजार सातशे एकोणनव्वद रुपये राहणार आहे. तर दुसरे आहे प्रोजेक्ट सायंटिस्ट सी यांच्यासाठी ग्रॉस सॅलरी ही पर मंथ एक लाख आठ हजार त्र्याहत्तर रुपये राहणार आहे. तर वयाची अट ही प्रोजेक्ट सायंटिस्ट सी यांच्यासाठी चाळीस वर्ष तर प्रोजेक्ट सायंटिस्ट बी यांच्यासाठी पस्तीस वर्ष राहणार आहे. तर आता आपण अर्ज कसा करावा हे बघणार आहोत. तर उमेदवारांनी प्रथम ए डी एच्या वेबसाईट म्हणजे W W W dot A D A dot G V dot in यावर ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे व वर तपशिलांवर मार्गदर्शक तत्त्वे उपलब्ध असतील. तर ए डी बी वेबसाईटवर उमेदवारांनी लॉग इन करावे, नंतर यशस्वीरित्या नोंदणी व करावी. उमेदवाराने अर्ज भरण्यासाठी जाहिरातीच्या शेवटच्या तारखेपूर्वी लॉग इन करू शकतात. तर ऑनलाईन फॉर्म हा उमेदवारांनी सर्व आवश्यक कागदपत्रे तसेच संबंधित कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. अपलोडसोबत अर्ज पूर्वावलोकन केल्यानंतर प्रमाणपत्रे तसेच कागदपत्रे अर्ज सादर करण्यासाठी लॉक करणे आवश्यक आहे. सर्व बाबतीत फक्त लॉक केलेले अंतिम अर्ज विचारात घेतले जातील. जर कोणताही दस्तऐवज इंग्रजी तसेच हिंदी व्यतिरिक्त कोणत्याही भाषेत असेल तर त्यांच्या इंग्रजी हिंदी उतारा देखील जोडला गेला पाहिजे. असे न केल्यास तो दस्तऐवज नाकारले जाईल.
सबमिशन केल्यानंतर उमेदवाराला ऑनलाईन भरती अर्जाची प्रिंटआउट म्हणजेच प्रत ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये ठेवण्याचा सल्ला दिला जातो. उमेदवार एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज करू इच्छिणाऱ्याने प्रत्येक पदासाठी स्वतंत्रपणे अर्ज करणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत कृपया आयटम क्रमांक म्हणजे संख्या इतर सर्व पोस्ट जेथे तुम्ही अर्ज केला आहे किंवा अर्ज करण्याचा इरादा आहे, अर्जदारांना सल्ला दिला जातो त्यांनी ऑनलाईन अर्जामध्ये त्यांचे सर्व तपशील काळजीपूर्वक भरावे आणि त्यापूर्वी त्यांची काळजीपूर्वक पडताळणी करावी. लॉगिंग डेटा तसेच अर्जात कोणतीही सुधारणा करण्याची परवानगी दिली जाणार नाही आणि शेवटी सबमिट केल्यानंतर कोणतेही दस्तऐवज स्वीकारले जाणार नाहीत. तर अर्ज भरताना ऑनलाईन अपलोड करावयाची कागदपत्रे. पहिले, अपलोड करण्याचा प्रत्येक दस्तऐवज हा तसेच प्रमाणपत्राचा कमाल फाईल आकार हा पाचशे के बीपेक्षा जास्त नसावा आणि प्रिंटआउट घेताना तो सुवाच्य असावा. दुसरे, त्यासाठी अर्जदार दोनशे डी पी I grey स्केलमध्ये प्रमाणपत्र स्कॅन करू शकतो. तिसरे, जन्मतारीख म्हणजे डेट ऑफ बर्थचा पुरावा, स्वतः प्रमाणित मॅट्रिक प्रमाणपत्र तसेच हायस्कूल प्रमाणपत्र तसेच योग्य स्थानिक प्राधिकरणाने जारी केलेले जन्म प्रमाणपत्र इत्यादी डेट ऑफ बर्थ पुराव्यामध्ये जन्मतारीख नमूद असल्याची खात्री करा. चौथे, अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो, त्याचा आकार हा तीस के बीपेक्षा जास्त नसावा व रेझोल्युशन हे एकशे दहा बाय एकशे चाळीस पिक्सल असावे. पाचवे, उमेदवाराच्या स्वाक्षरी स्कॅन केलेला नमुना हा त्याचा आकार हा तीस के बीपेक्षा जास्त नसावा व रेझोल्युशन हे एकशे दहा बाय एकशे चाळीस पिक्सल असावे. गुणपत्रिका, जास्त गुणपत्रिका, जात, माजी सैनिक, अपंगत्व प्रमाणपत्र जेथे लागू असेल, नोकरी आणि अनुभव इत्यादीसह अत्यावश्यक आणि उच्च पात्रतेसंबंधी स्वयंसाक्षांकित प्रमाणपत्र तसेच प्रशस्तीपत्रे. सहावे, उमेदवारांनी मग ते सरकारी सेवेत असोत किंवा सरकारी मालकीच्या संस्थांमध्ये त्यांनी एक स्वाक्षरी केलेली घोषणा अपलोड करावी की त्यांनी त्यांच्या संवर्ग नियंत्रण प्राधिकरणाला म्हणजे सी सी ए म्हणजे ए डी ए मधील प्रकल्प वैज्ञानिक पदासाठी त्यांच्या अर्जाबाबत लेखी कळवले आहे. सातवे, अर्जामध्ये नमूद केलेल्या उमेदवाराचे नाव आणि किंवा पालकाचे नाव यामध्ये जुळत नसल्यास कोणत्याही कागदपत्रे तसेच प्रमाणपत्रासह अपलोड केले जात असल्यास सर्व समर्थनार्थ संबंधित प्रतिज्ञापत्र अनिवार्यपणे अपलोड केले जाईल. त्यामध्ये दुसरे आहे, सादर केलेले कोणतेही दस्तऐवज व प्रमाणपत्र इंग्रजी किंवा हिंदी व्यतिरिक्त दुसऱ्या भाषेत असल्यास त्याचा एक योग्य स्वयंसाक्षित उतारा जोडावा लागेल. आठवे आहे, उमेदवारांनी दावा केलेल्या अनुभवासाठी काढलेल्या वेतनाचा पुरावा म्हणून सर्व अनुभव प्रमाणपत्रे आणि शेवटच्या तीन महिन्यांच्या पगाराच्या स्लिप जोडल्या पाहिजेत. दावा केलेल्या अनुभवाचा कालावधी व सामील झाल्याची तारीख, सोडण्याची तारीख, सध्याची नोकरीची स्थिती, पगाराची स्लिप, अनुभव प्रमाणपत्रे दस्तऐवजवरून सहज पडताळता येईल. नववे, जर तुम्ही S C, S T, O B C, N C L, दिव्यांग प्रवर्गातील असाल तर आवश्यक जात अपंगत्व प्रमाणपत्र अपलोड करा. तर प्रेक्षकांना, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.